हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी Anita ingle, Anita ingle marathi vlogsमध्ये तुम्ही सर्वांचा खूप खूप स्वागत करते. मी म्हटलं होतं तुम्हाला की लग्नाच्या सगळ्याच विधी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहेत, सगळेच फंक्शन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. तर मागचा जो फंक्शन होता तो मेहंदीचा होता, जो तुम्ही पाहिला असेल आणि नाही पाहिला असेल तर प्लीज मागे जाऊन जो मागचा vlog पडला आहे मेहंदी फंक्शनचा तो नक्की बघा. आणि मेहंदीच्या दुसऱ्या दिवशी आता हा vlog शेअर करत आहे मी. तर आज ही पूजा होत आहेत माझी मोठी पुतणी आणि जावयांच्या हातून. तर आज बेमाथन ठेवली जाणार आहेत. हळदीच्या दिवशी पहाटेला ही बेमाथन ठेवण्याचा हा कार्यक्रम, ही विधी होत असते. तर ज्या कपल्सच्या नावाने ही पूजा निघते ते हे कपल्स ह्या पूजेमध्ये बसतात आणि भटजी त्यांच्याकडून ही पूजा करून घेतात. तर माझी पुतणी आणि जावई बसले आहेत आणि लग्न हॉलवर आहे वरणगावला, पण ही बेमाथन घरी ठेवायची असते कारण ही सव्वा महिना असते. आणि इथं जे बेमाथन कशी ठेवतात किंवा त्याला कशी पूजा करतात त्याची ही सगळं काही शेअर करणार आहेत. तुमच्याकडे सुद्धा ही पूजा केली जाते का मला कमेंट करून प्लीज नक्की सांगा. आणि त्यामध्ये काही वेगळं तुम्हाला दिसत असेल तर तेही सांगू शकतात की तुमच्या आणि आमच्याकडच्या पूजेमध्ये काय फरक आहे.
तो मंदवासरे एवं गुण विशेषण शिकायाम शुभ पुण्य तिथो. आपल्या गोत्राचा उच्चार करा.
ते फुलं का ग?
परत म्हणा, दोघांनी म्हणा. मम, दादा तुमचं नाव सांगा.
लागतील ना फुलं. कशाला?
काय तुमचे? परत दोघांनी म्हणायचंय मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अस्माकं सकुटुंब सपरिवार स्थित क्षेम स्थैर्य दीर्घ आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थम मया, तुम्ही म्हणायचं मया भार्यायाम म्हणा, भार्यायाम भगिनी, नवरीचं नाव घ्या, हां, कन्यायाम विवाह अंगभूत संस्कार आख्यस्य कर्मणः निमित्तेन गणपती पूजन, कलश पूजन, मृत्तिका घट स्थापन, मंडप पूजन अहं करिष्ये.
घेऊन येऊ ना सगळे.
दोन पंचकरण. तत्रादौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं महागणपती स्मरण आहे तुमच्या.
तर चला म्हणा, सर्वे समुद्रा जलदा नद्याः आयान्तु दुरित क्षय कारकः. हात जोडा. गंगे जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे योगः. माठ ठेवा त्याच्यावर, माठ ठेवा.
याच्यावर माठ ठेवू मोठा.
हो, मग सेंटरला ठेवा ना, बरोबर.
त्यात पाणी टाक, पाणी.
ते बाजूला पण ठेवायचं, छोटं आणलं नव्हतं ना का?
आता त्याच्यात पाणी टाका. आहे आहे आहे, भरून
आहे, छोटं पण आहे.
नाही, अजून छोटं होतं.
आहे ना, आहे सगळे तिथे.
आहे आहे सर्व.
चला, तदेव लग्नम सुदिनं तदेव ताराबलम.
कलश पूजा झाल्यानंतर आता बेमाथन ठेवण्यात आली आहेत. बघू शकता त्यामध्ये पाणी टाकलं जात आहे. तर खाली टोपलीमध्ये माती टाकून त्यामध्ये गहू पेरले होते एक 8 दिवस आधी. छान आता हे गहू बघा छान अंकुरित झाले आहेत आणि त्यामध्ये आता ही घागर ठेवण्यात आली आहे. छान सुंदर तयार ही डेकोरेशन केलेली घागर आहे, तयार मिळाली आहेत. आधी ना गावी काय करायचे, हे जे बेमाथन असायचे तर यावर ते घरच्या घरी सुंदर डिझाईन्स वगैरे काढायचे, चुन्याने किंवा मग कलरने किंवा कुंकाने असं त्याला खूप छान पेंट केलं जायचं, डिझाईन काढली जायची आणि मग ते हळदीच्या दिवशी ठेवलं जायचं. काही काही ठिकाणी तशीच कोरी आणून ठेवली जाते. पण सुंदर आता म्हणजे वाटतं प्रत्येक विधी छान झाली पाहिजे, प्रत्येक गोष्टी सुंदर दिसल्या पाहिजे फोटोमध्ये, व्हिडिओमध्ये, म्हणून हे सगळे आता नवीन नवीन प्रकार निघाले आहेत. तर जे बेमाथन आहेत ना, अगदी तयार मिळाली होती डेकोरेशन केलेली.
तर थोडा वेळही वाचला मग योगिताचा. तर इथं खाली बेमाथन ठेवण्यात आली आहेत, म्हणजे माठ ठेवण्यात आला आहे आणि त्यामध्ये पाणी ओतलं आहे. त्यानंतर त्यावर ते लोटा ठेवला आहे, तोही डेकोरेशन केलेला आहे आणि त्यामध्ये सुद्धा पाणी भरलं आहे. सोनूने म्हणजे माझ्या पुतणीने आणि जावयाने दोघांची पूजा हळद कुंकू वगैरे त्या पाण्यामध्ये टाकून ती पूजा केली आहे आणि वरूनसुद्धा पूजा केली आहे. बाजूला तुम्ही बघू शकता छोटासा अजून एक छोटासा माठ आहे, घागर आहे आणि त्यावर लोटा आहे, त्याचीसुद्धा पूजा केली आहे. आणि हे बघू शकता, हे जे बांधत आहेत ना, हे जे पांढरे वस्त्र असतात ते हळदीमध्ये बुडवून आणि त्यांना पिवळे केले आहेत, हे तिथं बांधले जातात. तर हे सगळ्या विधी हळदीच्या दिवशी केले जातात. आणि हळदीला ना ह्याच कपड्यापासून डाऊ बनवला जातो, तर तो नवरीच्या गळ्यामध्ये टांगला जातो, सॉरी घातला जातो. तर त्याची छान अशी ह्या असेच कापड असतात हळदीमध्ये बुडवलेले, त्याची वेणी गुंफली जाते आणि मग ते बांधून आणि असं हारासारखं ते नवरीच्या गळ्यात टाकलं जाते. तर इथं हे जे काही पिवळे कापड आहेत ना, पिवळे केलेले, ते बेमाथनला आणि लोट्याला बांधत आहेत. नंतर छोट्या जो घागर आहे त्यालासुद्धा बांधणार आहेत.
हो, गाडी कार हो हो.
हो हो हो, 2 मिनिटं आम्हाला आपण नमस्कार करूया.
उशीर झाला. बाकी गाडी आणली ना, माझीच गाडी आहे. फोर व्हीलरच घेऊ चालतो.
भटजींचं इथं काम संपलेलं होतं आणि ते निघाले त्यांच्या घराकडे जायला, कारण त्यांना दुसऱ्या पूजा देखील होत्या आणि सगळ्यांनी त्यांचा नमस्कार वगैरे केला. तर इथं पूर्ण फॅमिली माझी सामील नाही आहे, कारण बरेच जण बॅग पॅकिंगमध्ये बिझी आहेत. म्हणजे लग्नाचे जे काही फंक्शन आहेत त्याची सगळी पॅकिंग करून घेत आहेत. संध्याकाळी आमची जे गाडी आम्ही जे बुक केली आहे ते संध्याकाळी येणार आहेत 5 वाजता आणि आम्ही त्यांनी निघणार आहोत. तर इथं कमी जण तुम्हाला दिसत असतील. तर इथं नंतर गुरुजी गेल्यानंतर ते सांगून गेले होते त्याप्रमाणे इथं हळदीमध्ये हात बुडवून आणि जो खाली बेमाथन ठेवला आहे त्याला असे बोटं लावण्यात आलेत, म्हणजे हाताचे पंजे उमटवण्यात आलेत आणि लोट्याला देखील आणि छोट्या घागरला देखील. तर अशा पद्धतीच्या ह्या विधी असतात. तुमच्याकडे आहे की नाही ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. हां, थोडाफार फरक असू शकतो प्रत्येकाच्या विधीमध्ये, पण ह्या काही विधी असतात ना, ह्या खरं तर खूप छान वाटतात. आणि इथं बघा मी स्वतःला शूट करत आहे, मी कोणत्या अवतारात आली बघू शकतात. सकाळी पटकन घरातली कामं आवरली आणि इकडे आली आहे तर मी ड्रेस वगैरे केला आहे, आज साडी वगैरे नेसली नाही. आमच्या बॅग वगैरे सगळ्या रेडी झाल्या आहेत आणि आम्ही देखील रेडी झालो आहोत, फक्त पूर्वेश सोडून. आणि आम्ही आता जात आहोत. इंगळे साहेबने कॅप घातली आहे पण शर्ट नाही घातलंय. आम्ही दोघं मस्त तिघं, सनी पण येतोय. सनी कुठे गेला? आणि ह्या सगळ्या लगेज आहेत आमच्या, लग्नाचे कपडे.
सध्या मी देखील असा ड्रेस वेअर केला आहे, फक्त सिम्पल, कारण बसमध्ये चाललो आहे. लग्न वरणगावला आहे, जळगावजवळ, तिथं चाललो आहे. आणि ह्या सगळे ज्या काही लगेज आहे ते डिक्कीमध्ये येऊन जातील. आणि खूप लोक आहेत, आम्ही जाणार आहे इकडनं. तर छान मोठी बस केलेली आहे, AC बस आहे. चला आता निघतोय, काय ओलाने जाणार आहोत आम्ही. आणि सनी देखील आलेला आहे, सनी देखील येतोय लग्नाला. चाललोय आम्ही. लग्नाचे सगळेच फंक्शन तुमच्यापर्यंत पोहोचतील, पण थोडंसं एडिट करायला वेळ लागू शकतो, म्हणून व्हिडिओ थोडेसे लेट लेट येऊ शकतात. तर बघा, ही बस आहे आमची बुक केलेली, ज्याने आम्ही आता जाणार आहोत वरणगावला. तर बस 5 वाजता येऊन उभी होती आणि सगळेच हळूहळू करत जे काही या बसमध्ये जाणार होते ते इथं एकत्र होत आहेत. आणि काही जण नवरी आणि नवरीची आई आणि काही जण असे ट्रेनमध्ये जाणार होते, रात्री निघणार होते. तर आम्ही बसमध्ये पुढे जाणार आहोत. इथं मोठ्या जाऊबाई चाकांची पूजा करत आहेत, पाणी घालत आहेत तिथं, आणि आता गाडीची पूजा करत आहेत. तर ही पूजा देखील खूप गरजेची आहे. जर आपण एखाद्या शुभ कार्यासाठी जात आहोत आणि गाडीने जात आहोत तर ही पूजा करणे आवश्यक आहे, कारण की कुठलीही अघटित घटना घडू नये यासाठी आपण इथं पूजा करायची असते आणि प्रार्थना करायची असते की आपला जो प्रवास आहे तो खूप छान झाला पाहिजे आणि आपल्या त्या ठिकाणी आपण व्यवस्थित अगदी सुखरूप पोहोचलो पाहिजे.
अरे मी म्हणते असं फोडता, 1, 2, 3, 4.
इकडे बघा सगळ्यांनी.
ए हाय करा मागो सगळ्यांनी.
जा ना बेटा,
एकदाची गाडी आमची निघाली आहे आणि पहाटे आम्ही 5 वाजता म्हणजे पोचलो होतो. बघा सगळं लगेज वगैरे, नवरीचे घागरे, आमचे बॅग सगळं काही बसमध्ये होतं. आणि आम्ही बसमध्ये काय धमाल करणार आहोत तुम्ही आता पुढे पाहाल.
येत नाहीये ना पण अंधारात.
येत आहे थोडंफार. जोशना उठा ना, जोशना उठा ना.
इच्छा तुझे मनी ये माझे राणी, न सांगता समजल का त्या गोव्याचे बाजारानो हात हात.
देशील का?
गाणं काय माहिती नाहीये.
तर ह्या माझ्या मोठ्या जाऊबाई खूप हौशी आहेत, खूप उत्साही आहेत. तर हे म्हणजे बसमध्ये फक्त अर्धा तास शांततेने बसले असतील आणि त्यांनी लगेच मुलांना गाणी लावायला लावली आणि लगेच उत्साहाने ते डान्स करायला लागले आणि नंतर आम्हालासुद्धा त्यांनी नाचवलं. तर असं असतं त्यांचा उत्साह. आणि खरंच असं जर उत्साहाने आपण प्रवास केला ना तर प्रवास प्रवास वाटत नाही. कितीही लांब जाण्याचा आपल्याला म्हणजे प्रवास असेल तर तो थकवा त्यामध्ये जाणवत नाही, जर असे उत्साही मंडळी जर आपल्यासोबत असतील तर. इथं वैशूला देखील त्यांनी उठवलं आणि डान्स करायला लावला. तर सगळेच मुलं देखील मागून त्यांना सपोर्ट करत होती, आवाज करत होती. तर असं काही आमचा छोटासा हा जो प्रवास आहे ना खूप छान झाला होता. अगदी रिसॉर्ट येईपर्यंत खूप धमाल मजा मस्ती करत गेलो आणि हे खरंच छान वाटलं. म्हणजे ट्रेनमध्ये जाणाऱ्यांना तर मस्त झोपून ते गेले असते, पण आम्ही खूप छान धमाल मस्ती करत गेलो. आणि मध्येच इथं जेवणासाठी आम्ही उतरलो होतो एका ढाब्यावर. तर घरून खिचडीसुद्धा आणली होती, म्हणजे योगिताने ऑर्डर करून बनवून घेतली होती. छान टेस्टी खिचडी होती खरंच. पण इथं हॉटेलवाले ढाब्यावाले ना अलाउड करत नाही घरचं जे फूड आहे ते. तर थोडंसं त्यांच्याकडचं घेतलं, थोडंसं आम्ही आणलेली खिचडी आणि कोशिंबीर, असं काही मस्त सगळ्यांनी त्यावर ते ताव मारला. 28 सीटर गाडी होती, म्हणजे 28 लोक होते आम्ही, ड्रायव्हर सकट 29 तुम्ही म्हणू शकता. तर छान सगळ्यांनी हा असा आस्वाद घेतला जेवणाचा, खिचडीचा, आणि जे काही मी मागवलं होतं ते सुद्धा खाल्लं. आणि मग पुढचा प्रवास देखील अजून जास्त उत्साही झाला, कारण पोटात पडलं होतं. तर बघा आमचा उत्साह आता दुगुना झालेला आहे आणि तिघेही जाऊ उठले आहोत आणि डान्स करायला लागलो आहोत. अगदी सीटला टेकून वगैरे आम्ही डान्स करत आहोत, कारण पडण्याची देखील भीती वाटत होती. पण तरीही अंगातला जो उत्साह आहे ना तो कमी मात्र होत नव्हता. मुलं तर मागच्या मागे तिथं उठत नव्हती, जागच्या जागेवरच ते डान्स करत होती. पण आम्हाला बघा या वयातही आमचा उत्साह छान आहे. आणि सकाळी 5 वाजता आम्ही इथं उतरलो आहोत स्वस्तिक रिसॉर्टला, जिथं मितालीचं लग्न आहे. मस्त चिमण्यांनी चिवचिवाट करून आमचा स्वागत केला आहे आणि खूप सुंदर रिसॉर्ट आहे, खूप छान आहे. सकाळी ना खूप म्हणजे शांतता होती इथं.
आणि इथं बाहेरचा मी थोडासा एरिया तुम्हाला इथं दाखवत आहे आणि बाकीचे सगळे सामान वगैरे उतरत आहेत. आणि मी देखील आता व्हिडिओला इथं एंड करत आहेत. पुढे साखरपुडा, हळद आणि वैदिक पद्धतीचं लग्न, नंतर वरमाला, हे सगळं काही मी ज्या काही क्लिप्स काढल्या आहेत म्हणजे व्हिडिओ केले आहेत ते तुमच्यासोबत शेअर करेल. प्रॉपर पूर्ण व्हिडिओ काढता नाही येत कारण घरचं लग्न आहे, आपण थोडे व्यस्त असतो, बिझी असतो, त्यामुळे पण जे काही मी व्हिडिओ काढले आहेत ना ते तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहेत. तर येणारे vlog नक्की बघा. चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, प्लीज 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 खूप वेळा सांगते, कमेंट करत जा, प्लीज कमेंट करा, व्हिडिओला लाईक नक्की.